आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन अगदी काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. संपूर्ण देशासह राज्यात देखील प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्यानंतर प्रजासत्ताक दिनानिमित्त दरवर्षी सव्वीस जानेवारीला राज्यातील शाळांमध्ये सुट्टी दिली जाते. आता याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय नेमका काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यासह संपूर्ण देशात सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. या दिवशी देशभरातील शालेय विद्यार्थ्यांना सकाळी झेंडावंदन केल्यानंतर सार्वजनिक सुट्टी दिली जाते. मात्र यापुढे ही सुट्टी रद्द करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य सरकारने घेतला आहे. शालेय विभागाने एक परिपत्रक जारी केलं आहे. या परिपत्रकात सर्व सरकारी आणि खाजगी शाळांना काही महत्त्वाचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्य सरकारने शालेय विद्यार्थ्यांची सुट्टी रद्द करण्याच्या निर्णयामागे आपल्या विद्यार्थ्यांमध्ये सव्वीस जानेवारीच्या दिवशी राष्ट्राचा इतिहास, देशाचे भविष्य आणि आपली महान संस्कृती याबद्दल राष्ट्रीय अभिमानाची भावना निर्माण व्हावी हा उद्देश आहे. त्यामुळे आता सर्व सरकारी आणि खाजगी शाळांमध्ये सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून प्रजासत्ताक दिनी विविध कार्यक्रम साजरे होणार आहेत, असं परिपत्रकात नमूद करण्यात आलंय. विद्यार्थ्यांना सुट्टी देण्याऐवजी शाळा प्रशासनाने शाळेत देशभक्तीपर कार्यक्रमांचं आयोजन करावं आणि विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण करावी असे निर्देश शालेय शिक्षण विभागाने दिले आहेत. त्यामुळे यावर्षीपासून महाराष्ट्रात शालेय विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाची सुट्टी मिळणार नाही. प्रजासत्ताक दिनाची सुट्टी रद्द करण्याचा निर्णय घेतल्यानंतर या दिवशी कोणते कार्यक्रम घ्यावेत यासाठी आठ स्पर्धा आणि कार्यक्रमांची यादी देण्यात आली आहे. त्यामध्ये ध्वजारोहणानंतर नृत्य, चित्रकला, निबंध, प्रभात फेरी, वक्तृत्व स्पर्धा, कविता स्पर्धा आणि क्रीडा स्पर्धा आणि प्रदर्शन यांचा समावेश करण्यात आला आहे. हे सगळे कार्यक्रम देशभक्तीपर थीमवरच असावेत असं या परिपत्रकात म्हटलं आहे. तसेच जिल्हा शिक्षणाधिकारी आणि शिक्षण निरीक्षकांना निर्देशाची अंमलबजावणी करावी लागणार आहे. प्रजासत्ताक दिनाची सुट्टी रद्द करण्याचा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.